नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे लायन्स क्लब ऑफ हुपरी नूतन कार्यकारिणी व शपथविधी समारंभ. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. लायन्स क्लब ऑफ हुपरीची नूतन कार्यकारिणी मंडळाची स्थापना करण्यात आली. हा कार्यक्रम जिव्हेश्वर हॉलमध्ये घेण्यात आला होता. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी लायन्स क्लबचे सुनील सुतार यांनी नूतन कार्यकर्त्यांना कार्यकारिणीची शपथ देऊन त्यांना कामाची रूपरेषा सांगितली. लायन्स क्लबचे ॲडव्होकेट विजय जमदग्नी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की लायन्स क्लबमार्फत कॅन्सर, किडनी, डोळ्यांचे आजार अशा अनेक आजारांवर मोफत उपचार केले जातात, वृक्षारोपण केले जाते. तसेच हुपरी येथे गेली 35 वर्षे डॉक्टरांची टीम जनावरांना गोठ्यात जाऊन लसीकरण करण्याचे काम करत आहे. 210 देशांमध्ये असे काम सुरू आहे. लायन्स क्लबची स्थापना होऊन जवळपास 108 वर्षे झाली आहेत. तसेच आतापर्यंत याचे 14 लाख सभासद आहेत. यावर्षीही 1 लाख सभासद करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. अध्यक्ष अजित किनीकर, उपाध्यक्ष सागर मारुती वंदोरे पाटील, सेक्रेटरी दीपक गाट व खजिनदार अमोल माळी तसेच इतर सदस्य यांची निवड करण्यात आली. तसेच सर्वांची प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अपूर्वा बिराजदार PhD प्राप्त, सौरभ ऐनापुरे युवा उद्योजक, विवेक विभूते यांची CA म्हणून निवड झाल्याबद्दल या सर्वांना विशेष पुरस्कार देण्यात आले. ध्वजवंदन व प्रतिज्ञा दीपक गाट, स्वागत व प्रास्ताविक दिग्विजय खाडे, सूत्रसंचालन धनंजय खाडे, आभार राजेंद्र बिराजदार यांनी मानले. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने लायन्स क्लबचे कार्यकर्ते उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.